आता गडचिरोली शहरामध्ये तिथल्या लोकसभेसंदर्भात आपण काही लोकांशी बोललो, बरेच प्रश्न समोर आले. पण हे काका आहेत जे माझ्याजवळ आले, मला म्हणले की मला बोलायचं आहे, मला इथल्या दारूबंदीचा विषय जो आहे तो मांडायचा आहे. तर आता ही दारूबंदी कधीपासून झाली, त्याच्यामुळं काय काय होतंय हे सगळं ते सांगणार आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. मला सांगा, तुम्ही सांगा पहिले काय आहे इथं दारूचं?
एकोणीसशे त्र्याण्णव पासून बंद झाली, पण इथे दारू भेटतच आहे.
भेटते दारू?
गडचिरोलीमध्ये दारू भेटते, आताही भेटते, आताही भेटते, एनी टाईम. आता जर गेलं ना, आता नाही असं म्हणतच नाही कोणी. दारू या गडचिरोलीमध्ये दारू इतकी येत आहे का ज्याचा काही बंदोबस्तच नाही आहे. चार आण्या चार आण्याची बंदी नाही आहे, चार आण्याची नाही आहे. हे विकणारे विकते, करणारे करतात, पण जगणारे जगतच आहेत ना. प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे, जगा जगन्नाथालाही जगण्याचा अधिकार आहे. जय जगन्नाथ. हे अंतर्ज्ञानातून सांगत आहो मी.
पण इथं कसली दारू भेटते?
पा पायजन कोणते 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 येते दारू माहीत नाही आहे, बाकी दारू येते मॅडम, दारू येते गडचिरोलीमध्ये, दारू येते, भक्कम दारू येत आहे.
म्हणजे पायजन विष हे ना काय पूर्ण खराब दारू भेटत, डुप्लिकेटवाली, पूर्ण डुप्लिकेट दारू.
पण त्या दारूमुळं काय होतंय?
दारू दारूमुळे लिव्हर, किडन्या, पूर्ण शरीरावर ताण, हे पूर्ण लोक नाही का.
लोकांच्या किडण्या किडण्या काही काही गेले, कितीक धरेवार आले आणि कितीक येऊन जाते, कसली आहे नाते गोती.
हं.
आता मी हे सांभाळून घेत आहो. आता मी एक बेवडाच आहो, मी एक बेवडाच आहो, पण मी त्या अंतर्ज्ञानातून सांगत आहो का हे जे दारू येते हे पायजनच आहे, हे बनवलेली दारू हे ते नाही का.
हां हां. हं. हां
आता आम आम्हाला आम्हाला पर्याय नाही आहे, नशेशिवाय पर्याय नाही आहे. बाबा जगन्नाथाची नशा हीच, बाकी काही बोलू शकत नाही.
पण आता त्या दारूमुळं काय होतंय? कारण तुम्ही काय म्हणले की आता दारूबंदी असल्यामुळं कसली पण खराब बिराब दारू येते, त्याच्यामुळे काय होतंय?
आता आता दारू पिणेच आहे ना मॅडम. आम्ही बेवडे आहोत, बेवडे आले काय थोडीशी दारू भेटली की पिण्याचं आहे, खाण्याचं आहे, जीवन जगण्याचं आहे. असा नाही जगत तर तसा तरी जगा. जीवन जगणं हा सबसे बडा महान गोष्ट आहे. जय जगन्नाथा.
हां त्या हां हां खराब दारूमुळे कसं माहिती आहे का, शरीराच्या हानिकारक आहे.
तुम्ही काय म्हणले खराब दारूमुळं काय होतंय?
हां, पोटामध्ये दुखणे, हां, लिव्हरावर लिव्हर किडन्यावर तकलीफ होणे, हां, आणि गालावर सुजन येणे, रातभर झोप नाही येणे.
हे होतं का आपल्याला नाही आता
त्याच्यामुळे ते खराब दारूमुळे नाही का माणूस जास्त लोक जगत नाही.
इथं काय काय म्हणजे इथे हॉस्पिटल्समध्ये वगैरे काय अवस्था असते या दारुड्यांची?
नाही आहे हंड्रेड इन वन पर्सेंट आहे मॅडम.
दारूनाची जे आहे.
जनसेवा करासाठी आमचे पाच सहा मा माणसं आहेत नाही का, हमेशा दवाखान्यात जातात ना, ते बिलकुल जनसेवा भेटली म्हणतात, म्हणजे ते सुखाने वापसी येतात.
तसं नाही मी विचारत आहे, मी असं म्हणते की खराब दारू असल्यामुळं मगाशी तुम्ही असं म्हणत होते मला बोलताना की खूप लोक मरतायत, त्याचं काय?
आता त्याच्या काय सांगू तुम्हाला मॅडम, आता आता ते खराब दारू असल्यामुळे कसा माहिती आहे का, आम्हाला कसं चालू राहिली असती दारू तर चांगली दारू भेटली असती तर आपण चांगले सुखरूप राहिले असतो. हा खराब दारूमुळे नाही का लोक बहुत मरत आहे.
दारूमुळे माणसं मरतातच की, चांगले असो खराब असो.
नाही खराब नाही म्हणजे एकदमच म्हणजे डुप्लिकेट म्हणजे एवढी खराब दारू येत आहे त्याच्यामुळे. हो.
तुम्हाला काय वाटतं, दारूबंदी उठवली पाहिजे?
दारूबंदी मॅडम येते, दारूबंदी आहेच, तरी पण एकोणीसशे त्र्याण्णवपासून बंद झालेली आहे.
दारूबंदी उठवली पाहिजे.
एकोणीसशे त्र्याण्णवपासून बंद झाली आहे, पण इथं दारू
बेकायदेशीरपणे विकतात लोक
हा
खाली भयानक विकत आहेत.
आणि तुम्ही विकत घेता.
विक
हां,
किती रुपयाला मिळते?
साठ रुपये
साठ रुपये टिलू घ्यायला लागत आहे आम्हाला
साठ रुपयाला किती
एक टिलू, एक टिलू
एक किलो. हां, तर हा एक किलो आहे, तो लहान
किलो म्हणजे
ninety ninety M L ninety M L.
ninety किलो दाखव तुम्हाला. हां.
दररोज किती प्यायची?
पैसे राहिले तर पेतो, नाही तर नाही पे.
पण दररोज लागतेच.
नाही नाही नाही, काम केलो, पैसे राहिले तर मी दारू जाऊन पेतो, नाही तर मी दारू पेत नाही मॅडम.
घरात देता का पैसे?
हां, घरात नाही, वन बाय वन.
एकटाच माणूस.
हा, एकटाच माणूस, मेरी
त्याच्या
आणि खाता पिता काय?
माँ आहे मेरे. हां,
खाता पिता काय?
हे शिवभोजन दहा रुपयाची थाली सकाळी, संध्याकाळी पन्नास रुपयाची थाली.
हां, असं आहे.
त्याच्यावरतीच.
हां,
घर वगैरे आहे का व्यवस्थित?
घर आहे पण झोपडाच आहे.
झोपा टुटा फुटा.
बरं, आता दारूबंदीचं जे आहे सगळं, जे बेकायदेशीर विकतात त्याच्यावर राजकारणी माणसांनी काय केलं पाहिजे?
आता काय आता
आता ते बोलण्याला काहीच नाही मॅडम, इथं कोणालाही काही किती काही सांगा, भारत माझा देशान सर्व काही बेस आहे.
हां,
India is my country. पोटात गेली संत्री, मला दिसत नाही एकही मंत्री. जय जगन्नाथ.
खरी गोष्ट आहे, हे कोणी लक्ष देत नाही राजकारणी माणसं, कोणीच नाही, कोणीच नाही.
कोणीच नाही देत, मला माहीत आहे. जय जगन्नाथ, बाबा जगन्नाथ आहे.
हां, काहीच नाही राहिलं की काहीच नाही, काहीच नाही.
जय जगन्नाथ.
का काय
का मॅडम काही बोललो का भाई?
नाही नाही नाही, अरे पुरा आपण उच्च सांगायचं नाही, वाईट नाही.
वाईट नाही बोललात, ठीक आहे. म्हणजे साधारणतः तुमच्या लक्षात आलं असेल की ते माझ्याजवळ का आले होते. त्यांना असं म्हणणं, हां
आता इथे कसे रोजगार धंदा नाही आहे आमच्याकडे, रोजगार नाही, काही नाही, कामही नाही.
आम्हाला कामही नाही आहे.
रोजगार म्हणजे असंच आता इथे काय फॅक्टऱ्या नाही, काही नाही.
मी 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 ड्रायव्हर होतो पहि पहिले ॲक्च्युलीमध्ये ड्रायव्हर होतो.
हां,
आता ड्रायव्हिंग जर बोटगीट कटला तर आता तर नाही तर मी आता डेंटिंग पेंटिंग छोटे मोठे काम भेटले त्याच्यावर आपण जिंदगी गुजारत आहोत.
दारू सोडून द्या की मग होते सगळं व्यवस्थित.
नाही नाही नाही, दा दारू सोडलो तर मी मग लवकर मरून जाईन.
दारू पिल्यावर तर कुठं जगणार आहे?
नाही जगतो बाबा जगन्नाथ जगते, एक गोष्ट सांग, सत्य सांगता, दारू पेलो तरच जगते, नाही तर दारू नाही पेलो तर मी लवकर मरून जाईन लवकर. जेवढं दिवस जगत आहो ना, आज जे सुखानं जगत आहो, पण उद्या जगणार की नाही याची गॅरंटी नाही आहे.
सगळं ऐकलंय तुम्ही.
नाही तर सर्व आता प्रस्ताव मांडा आता काय आता.
बघा आता तुम्हाला या सगळ्या संदर्भाने नक्की काय वाटतंय आम्हाला तुम्हीच कमेंट्समध्ये सांगा.
हां हां हां.
त्यांनी स्वतःच सांगितलं ते बेवडे आहेत म्हणून, पण त्यांना ही
हो, मी मी स्वतःच म्हणतात मी बेवडा म्हणून. जय जगन्नाथ.
दारूबंदी जी आहे ती असली तरी सुद्धा इथं राजरोसपणे दारू विकली जाते हे त्यांनी सांगितलंय, पण तिथं खराब दारू विकली जाते त्याच्याबद्दल सुद्धा ते बोलले आहेत.
कुठली पण विकली जाते बिंदास बिंदास.
बाकी असेच इथल्या ग्राउंड स्टोरीज लोकांच्या मनात नक्की काय ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू.
ये नाही तू आहे ना.
बाकी तुम्ही बोलभिडू बघत राहा आणि हवा कोणाचा कार्यक्रम कसा वाटला ते नक्की कळवा.
हा बढिया माणूस ये. हा बरोबर ये.